नमस्कार भावांनो, तर आपल्याला रूम बुकिंग करायची होती, कारण की एक थोडा प्रवासामुळे ना जवळपास चार ते पाच तासाचा प्रवास होत होता, त्यामुळे जरा क्षीण पण जास्त प्रमाणात आला होता, त्यामुळे पहिल्यांदा रूम बुक केली आणि नंतर मग फ्रेश वगैरे झालो. तर मित्रांनो, रूम बुक करण्याचे चार्जेस वेगवेगळे आहेत, आपण आपल्या याच्यानुसार करू शकतो. हॉटेल आहेत, लक्झरी हॉटेल आहेत आणि धर्मशाळा आहेत. शंभर रुपयापासून सुरुवात होते ती तुम्ही हजार रुपयेपर्यंत पर पर्सन तुम्ही देऊ शकता. तर आता आपल्याला पहिल्यांदा साडेआठ वाजता ओंकारेश्वर महादेवाची आरती असते, तर आता आपण पहिल्यांदा जाऊन जाणार आहोत मामलेश्वर मंदिराजवळ. तर चला मामलेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेऊ. मध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्व ज्या रूम्स वगैरे आहेत ना त्या अवेलेबल होते. परत आपल्याला विविध वस्तू, पौराणिक वस्तू वगैरे या सगळ्या इथे तयार रेडीमेडमध्ये तयार केल्या जातात. म्हणजे इथे पाहू शकता, म्हणजे सगळं एकदम खूप छानपैकी असं हे चालू आहे. तर आता आपण जाणार आहोत मामलेश्वर मंदिराकडे. आपली सेना पण तयार झालेली आहे, आपल्या सेनेसोबत चाललेलो आहोत मामलेश्वर मंदिराजवळ. आलो विष्णू पुराण मंदिर. इथे आपल्याला पार्किंगची वगैरे सगळी सुविधा केलेली असते आणि प्राचीन असं मंदिर आहे, विष्णू भगवान यांचं मंदिर आहे. तर आपण आता पहिल्यांदा मंदिरामध्ये जाऊ आणि त्याच्यानंतर मग आपण मामलेश्वर मंदिराकडे जाऊ. हे सगळं पार्किंगसाठी, प्रायव्हेट प्रा पार्किंगसाठी आहे. हे प्राचीन विष्णू मंदिर आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री, म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेआठ वाजेपर्यंत हे ओपन असतं. पाहू शकता एकदम जुन्या काळामधील भव्य दिव्य असं आखीव रेखीवमध्ये एक जबरदस्त असं बांधकाम आहे या मंदिराचं. आपल्याला बोटिंग पण करता येते आणि परत आपल्याला ओंकारेश्वराच्या मंदिराकडे जाण्यासाठी या मार्गाने आपण तिथे जाऊ शकतो. हे पुढील जे मा दिसत आहे ना ते ओंकारेश्वर मंदिर आहे आणि पाठीमागचा हा ओम आकाराचा पर्वत आहे. जवळपास आठ ते नऊ किलोमीटर हा प्रवास असतो. असं खूप छान असे सुंदर प्राचीन भव्य मंदिर आहे.
मित्रांनो, ओंकारेश्वरला आल्यानंतर ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की ते जर दर्शन नाही घेतलं तर आपली वारी अपूर्ण राहते. ममलेश्वर पण हे एक ज्योतिर्लिंग आहे, पण ओंकारेश्वर आणि ममलेश्वर हे दोन्ही एकच मानले जाते. ममलेश्वर या ज्योतिर्लिंगाची स्थापना स्वतः राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली होती. हे झाल्यानंतर आपण गोमुख घाट येथे जाणार आहोत. तेथे संध्याकाळी गंगामैयाची आरती केली जाते. सगळे भाविक भक्त आनंदाने उत्साहाने येथे आरती करण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येथे संध्याकाळच्या आरतीला उपस्थित असतात. आणि आता आपण हे पाहून जाणार आहोत मेन म्हणजे जे ओंकारेश्वर मंदिर आहे, आपल्याला हे पुढं दिसत आहे ते ओंकारेश्वर मंदिर आहे, तर तेथे जाऊ.
त्याच्या अगोदर आपल्याला प्राचीन महादेव एक मंदिर पाहायला भेटतं. म्हणजे खूप सारे अशी जुनी मंदिर आहेत. आणि फायनली आपण omkareshwar ज्योतिर्लिंग मुख्य प्रवेशद्वार या मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. म्हणजे हा नवीन झालेला ब्रिज आणि एक जुना ब्रिज आहे तो आपल्याला लास्ट पाहता येईल. तर आता फायनली मंदिरात येऊन पोहोचलेलो आहे. येथे आपल्याला खूप सारी गर्दी दिसते. आतमध्ये येथे आपल्याला देवाचं स्थान आहे, ते आपण पाहण्यासाठी रांगेमधून जाऊया आपण आता. त्याच्या अगोदर भारतातील मुख्य बारा ज्योतिर्लिंग हे येथे एका फोटोमध्ये म्हणजे पूर्ण छायांकित करून ठेवण्यात आलेले आहे. त्यापैकी आपले दोनच ज्योतिर्लिंग पाहून झालेले आहेत, ते म्हणजे एक कालभैरव म्हणजे उज्जैन के महाकाल आणि दुसरं ओंकारेश्वर मंदिर. त्या देवाचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला शेजारीच पाताळेश्वर मंदिर, पाचमुखी गणपती मंदिर अशी खूप सारी मंदिरं पाहता येतात. आणि खूप असं खूप छान म्हणजे नदीच्या किनारी वसलेलं हे ओंकारेश्वराचं मंदिर आहे. अत्यंत.
मित्रांनो, ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये इथे बसलेलो आहे, कारण की आता सध्या म्हणजे आठ वाजलेले आहेत. आठ वाजून तीस मिनिटांनी ओंकारेश्वर आरती असते, त्यामुळं आरती करून आपण इथून निघणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर उद्याच्याला जे आहे ना बोटिंग किंवा अजून काही मंदिर असतील ना तर ते आपण उद्याच्याला करणार आहोत. त्यामुळे एक इथं आल्यानंतर एक वेगळाच अनुभव आपल्याला अनुभव भेटतो. त्यामुळे तुम्ही पण म्हणजे जवळपास उज्जैनला आल्यानंतर आहे ना एक दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती आपलं महाकालचं म्हणजे ओंकारेश्वराचं मंदिर असल्यामुळे तुम्ही तेही ज्योतिर्लिंग करू शकता. त्यामुळे एकदा अवश्य भेटा, कारण की व्हिडिओमधून बघून आणि आपण रियालिटीमध्ये येणं याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स असतो. त्यामुळे तुम्हाला टाईम भेटल्यानंतर तुम्ही नक्की या आणि येथील सर्व देवांचा वगैरे एक स्पिरिच्युअल आनंद घ्या. त्याच्या पाठीमागेच आपल्याला एक ओंकारेश्वर ओम नावाचा पर्वत आहे, त्याचं उद्याच्याला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक स्टॅच्यू आहे की तो सगळ्यात जास्त म्हणजे शंकराचार्यांचा स्टॅच्यू इथे खूप मोठा असा स्टॅच्यू आहे, तो आपण उद्याच्याला पाहणार आहोत. त्यामुळं एक खूप म्हणजे एक प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढणं शक्य नसतं, कारण की महत्त्वाचं म्हणजे मी दर्शनासाठी आलो आहे आणि त्यातलाही तुम्हाला एक कशा पद्धतीने यावं याचं एक तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि बाकीच्या आपल्या मित्रांना वगैरे पाठवा की जेणेकरून त्यांना एक सगळी माहिती प्रॉपर भेटावी की बाबा कशा पद्धतीने जायचं, कशा पद्धतीने राहायचं, कुठं दर्शन करावं, कसं, हे लक्षात येईल. तर चला आता अर्धा तास आहे तोपर्यंत बसतो मी, नंतर आपण आरती झाल्यानंतर पुढचं नियोजन करू. मंदिराला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक पुढचा जो तुम्हाला हा पूल दिसत आहे ना या पुलावरून पण आपण येऊ शकतो आणि मंदिरावरती जाऊ शकतो. आणि इकडून ममलेश्वर या देवाचं दर्शन केल्यानंतर आपण इकडून पण या पण मार्गाने आपण मंदिराकडे जाऊ शकतो. म्हणजे दोन मार्गाने आपण मंदिराकडे जाऊ शकतो. आणि वरती आपल्याला आता अंधारामध्ये दिसत नाही तर हा ओंकारेश्वरचा डॅम आहे. म्हणजे अशा पद्धतीचं हे सगळं स्ट्रक्चर एकदम सगळं परफेक्ट असं स्ट्रक्चर बनवलं आहे. हा
तर आता देवाचं दर्शन खूप छान पद्धतीने झालं होतं. मग त्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण केलं. जेवण करण्यासाठी सुद्धा खूप छान प्रकारची हॉटेल आहेत आणि तिथे तुम्ही जेवण करू शकता.
मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आपला आजचाही दिवस संपत आहे आणि ताकासोबत एक थंड मनामध्ये ठेवत, पोटामध्ये थंड टाकत ओंकारेश्वर देवाच्या तिथं पण ओंकार म्हटलं ना की असं जसं शांती लाभते ना तसं खरंच रियालिटीमध्ये इथं आल्यानंतर खूप अशी शांती लाभते. त्यामुळं आजचा दिवस इथेच थांबू, भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. कारण की उद्याच्याला आपल्याला काय काय करायचं आहे,
नर्मदा परिक्रमा करायची उद्या आपल्याला सर्वात महत्वाचं.
नर्मदा परिक्रमा करायची आहे. आणि बरेच अजून आपल्याला वरती स्टॅच्यू वगैरे,
परिक्रमा करताना वरती शिव ध्यान मुद्रेमध्ये असलेला पुतळा आहे,
हां तो पण स्टॅच्यू खूप मोठा आहे ना. आणि शंकराचार्यांची पण एक खूप मोठी अशी मूर्ती पण आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर.
तो बघायला भेटेल, उद्या बघायला भेटेल आपल्याला.
उद्या आपल्याला बघायला भेटेल आणि उद्याचा आपल्याला मे बी फायनल डे असू शकतो. तर चला मस्तपैकी काळजी घ्या, मस्त आरामात राहा. शिवशंभो तुमचं कल्याण करू.
हर हर महादेव.
भेटू. हर हर महादेव, जय शिवशंभो. स्टॅच्यूचं अजून काम झालेलं नाही, अजून त्याचं.